नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व इच्छा चांगल्या पूर्ण होत ही स्वामीचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. उद्या आहे 29 जानेवारी, वार आहे सोमवार आणि या दिवशी आलेली आहे चतुर्थी. तरीही या नवीन वर्षातील ही पहिली चतुर्थी आहे आणि या दिवशी वार सोमवार आहे. गणपती बाप्पा हे भगवान शंकरांचे पुत्र आहेत. भगवान शंकरांना समर्पित हा सोमवारचा दिवस असतो आणि या दिवशी चतुर्थी आलेली आहे, म्हणजे अतिशय दुर्मिळ योग या दिवशी जुळून आलेला आहे आणि या दिवसाला विशेष महत्त्व दिले जातात. या दिवशी आपल्याला गणपती बाप्पांची सेवा, उपासना, आराधना करायची आहे. काही उपायसुद्धा आपल्याला या दिवशी करायचे आहेत. असे मी व्हिडिओमध्ये तुम्हाला एक उपाय सांगणार आहे आणि आपल्याला या चतुर्थीच्या दिवशी सकाळीच हा उपाय करायचा आहे. या ठिकाणी एक दिवा लावायचा आहे. यामुळे आपल्या कुटुंबावर कधीही वाईट संकट येणार नाही. घराची, मुलांची प्रगती अगदी भरभरून होईल आणि असा उपाय मी तुम्हाला आज या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, बेल आयकॉनही प्रेस करा, चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून मी व्हिडिओ अपलोड केले की तुमच्यापर्यंत नोटिफिकेशन येईल आणि तुम्ही हा एक व्हिडिओ मिस शेवटपर्यंत करू नका. पहा, गणपती बाप्पा आहेत. अगदी लहानपणापासून ते मोठ्या माणसांपर्यंत सर्वांचे लाडके दैवत हे गणपती बाप्पाच असतात. गणपती बाप्पा हे विघ्नहरण करणारे, दुःख संकट नष्ट करणारे देवता मानले जातात. आपल्या हिंदू धर्मामध्ये कोणत्याही शुभकार्याची सुरुवात ही गणपती बाप्पांच्या आव्हानाने केली जाते. यानंतर ते शुभकार्य आहे पार पाडले जाते. असे म्हणतात की गणपतीच्या आशीर्वादाने भक्तांची सर्व दुःख नष्ट होतात, भक्ताच्या सर्व मनोकामना देखील पूर्ण होतात. सोबतच आपल्या घरामध्ये तर गणपती बाप्पाची मूर्ती असेल तर आपल्या घरातील वास्तुदोष दूर होतात. म्हणून आपल्याला हा उपाय जो आहे हा उपाय उद्या करायचा आहे. आपल्या कुटुंबावर वाईट संकट येऊ नये, आपल्या घरातील सर्व अडचणी दूर व्हाव्यात, घराची, मुलाची, पतीची प्रगती व्हावी यासाठी हा जो उपाय आहे तो करायचा आहे. घरातील मुलांना नेहमीच अपयश येत असेल, त्यांची कुठेही प्रगती होत नसेल किंवा आपल्या पतीची प्रगती होत नसेल, पतीच्या आयुष्यामध्ये काही ना काही अडचणी येत असतील, घरामध्ये नेहमी मतभेद होत असेल, कलह होत असेल, यासारख्या अनेक गोष्टी असतात. घरामध्ये आजारपण असेल, पैसा टिकत नसेल, पैशाच्या अडचणी येत असतील तर तुम्ही हा उपाय नक्की करा. तोही उद्या चतुर्थीला नक्की करून पहा. तुम्ही पुढच्या चतुर्थीला केला तरी हरकत नाही, तुम्हाला नक्कीच फळ प्राप्त होईल. तर पहा, आपल्या घरामध्ये जे गणपती बाप्पांची फोटो मूर्ती असते ना, ती लावण्यासाठी ठेवण्यासाठी आपल्या घरातील जी अतिशय उत्तम दिशा मानली जाते ती म्हणजे ईशान्य दिशा. जर आपल्याला घरातील देवघर ईशान्य दिशेला असेल तर अतिशय उत्तम आणि पूर्व पश्चिम जास्त करून आपण ठेवत असतात, परंतु आपल्या घरामध्ये जर गणपती बाप्पांचा फोटो असेल, तो भिंतीवर ती लावलेला असेल तर तो आपल्याला घराच्या ईशान्य कोपरा असतो त्या ठिकाणी लावायचा आहे. ती दिशा अतिशय उत्तम मानली जाते. बघा, पूर्व आणि उत्तर दिशेमध्ये जी दिशा येते, उपदिशा येते, तिला ईशान्य दिशा असे म्हणतात. आता बघा, पूर्व आणि उत्तरमध्ये जी दिशा येते तिला ईशान्य दिशा म्हणतात. आता तुमच्या घरामध्ये ईशान्य दिशा कुठे आहे तुम्हाला बघायचं आहे, तिथे तुम्हाला हा उपाय करायचा आहे. जर तिथे गणपती बाप्पांचा फोटो नसेल किंवा मूर्ती नसेल तरीसुद्धा तुम्हाला तिथेच हा उपाय करायचा आहे. एक कणकेचा दिवा तुम्हाला करायचा आहे आणि कणिक जी मळताना यामध्ये तुम्हाला थोडीशी हळद टाकायची आहे, थोडासा पिवळसर कलर आला पाहिजे असं तुम्हाला कणकेचा दिवा बनवायचा आहे. पहा, कणकेच्या दिव्याला आपल्या शास्त्रामध्ये अतिशय महत्त्वाचं स्थान आहे आणि चांदी सोन्यापेक्षाही कणकेचा दिवा खूप महत्त्वाचा आजपर्यंत मानलेला आहे. इच्छापूर्तीसाठी तुम्ही कणकेचा दिवा वापरत जा, आपल्या मनोकामना नक्कीच पूर्ण होतात. तर आपल्याला बघा कणकेचा दिवा बनवायचा आहे. हा जो दिवा आहे तुम्हाला काय करायचा आहे, तुम्ही जे आतमध्ये कापूस असतो किंवा कालव्याची जी वात असते ते कालवा टाकायचा नसेल तर तुम्ही दुहेरी कापसाची वात घ्या आणि त्याला थोडं हळदी कुंकू लावा, लाल वात बनवा आणि जेव्हा देव तुम्हाला जेव्हा तुम्हाला ते लावायचं आहे तेव्हा त्यासाठी एक प्लेट घ्यायची आहे. प्लेटमध्ये तुम्हाला हळदीने कुंकवाने एक स्वस्तिक काढायचं आहे. यावर तुम्हाला एक तांदूळ थोडे भरपूर सारे असे तांदूळ घ्यायचे आहेत. यावरती कणकेचा दिवा तुम्हाला ठेवून प्रज्वलित करायचा आहे. हा जो दिवा आहे ना हा तुम्हाला तुपाचा लावायचा आहे, कारण आपण जेव्हा देवतांना प्रसन्न करतो अशा वेळी आपण जर तुपाचा दिवा लावला तर देवदेवता आपल्यावरती प्रसन्न होतात आणि घरामध्ये सर्व काही सुख समृद्धी लक्ष्मी प्राप्तीसाठी तुपाचा दिवा अतिशय महत्त्वाचा मानला जातो. तसेच तुमच्याकडे तूप नसेल तर तुम्ही तेल घातलं तरी चालेल, पण आपल्या घरावर संकट येणारं या दूर करण्यासाठी परंतु असं म्हणतात की गणपती बाप्पांना तुपाचा दिवा लावायचा असतो आणि नसेल तूप तर तेलाचा लावा, हरकत नाही. हा दिवा तुम्हाला प्रज्वलित करायचा आहे आणि त्यावर तांदूळावरती तुम्हाला ठेवून द्यायचा आहे. ही जी प्लेट आहे ना ती प्लेट तुम्हाला आपल्या घराच्या ईशान्य कोपऱ्यामध्ये ठेवायची आहे. ईशान्य दिशा ही अतिशय चांगली आणि शुभ दिशा मानली जाते. या दिवशी आपल्याला या दिशेला जो दिवा लावला तर नक्कीच आपल्याला निश्चित फळे प्राप्त होते. घरातील इडापिडा नष्ट होऊन नजरबाधा, कटकटी, आजारपण, दारिद्र्य दूर होतो. सोबतच घरामध्ये अखंड लक्ष्मी प्राप्ती होते. मुलांचे, पतीचे सुद्धा अगदी भरभरून प्रगती होते आणि घराचं, कुटुंबावरचं, आपल्या घरावर जी संकट येणार आहे आणि आलेलं आहे ते सुद्धा दूर होतं. दुसऱ्या दिवशी आपल्याला हा जो दिवा आहे, मंगळवार असणार आहे, हा दिवा उचलायचा. देवाखालचं जे धान्य आपण तांदूळ ठेवलं आहे ते पक्ष्यांना काही घालायचं आणि काही गाईला घालायचं. उरलेल्या तुम्हाला ते धान्य आणि दिवा घेऊन एखाद्या मोठ्या झाडाखाली जायचं. झाडाखाली तुम्हाला हा दिवा ठेवायचा आहे. तिथून तिथे येणारे पक्षी, कीटक, मुंग्या हा दिवा आणि धान्य नक्कीच खाऊन जातील. याच प्रकारे तुम्ही तुमच्या घरातील अडचणीसुद्धा दूर होतील. तर असा तुम्हाला तुम्ही उपाय तुम्ही तुमच्या घरात करा.
बघा, जर तुमच्याकडे मूर्ती गणपती बाप्पाची मूर्ती असेल, ही जी आपण पूजा करतो चतुर्थीला, तर ही तुम्ही तुमच्या घराच्या ईशान्य कोपऱ्यामध्ये सुद्धा करू शकता. त्या मूर्तीसमोर हा दिवा तुम्ही नक्कीच प्रज्वलित करू शकता, परंतु दिव्याची दिशा तोंड असणार आहे ते तुम्हाला माहितीच आहे. ईशान्य दिशेलाच करायचं आणि असाच उपाय तुम्हाला हा करायचा आहे. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून हा व्हिडिओ लाईक करा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. धन्यवाद.